नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Nipun Bharsakle हे यूट्यूब चॅनल. रोजगार आणि इतर महत्त्वाच्या माहितीच्या संदर्भातलं असलेलं एकमेव मराठी चॅनल, आपल्या हक्काचं चॅनल म्हणजे Nipun Bharsakle YouTube channel. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची जी काही अपडेट आपल्यापर्यंत जी पोहोचते, ते पोहोचवण्याचं कार्य आपलं चॅनल करत आलं आहे आणि पुढे सुद्धा करत राहणार आहे. मित्रांनो, चार मार्गदर्शकांमिळून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं हे राज्यव्यापी आंदोलन संपूर्ण राज्यभरात सरकारचं लक्ष वेधण्याचं कार्य करत आहे. यातलाच एक महत्त्वाचा टप्पा आदरणीय हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे एक मार्गदर्शक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संघटना या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे काही पगाराच्या समस्या असतील, जॉईनिंगच्या संदर्भात अडचणी असतील, आणखी काही विविध कोणी काम, कालच आपण धाराशिवचं बघितलं की धाराशिवला नको ते काम आपल्या प्रशिक्षणार्थ्यांकडून करून घेण्यासाठी जबरदस्ती आणि धाकदपट आपण ऐकला आहे. या सर्व समस्या प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक आस्थापनेवर कुठं ना कुठं काही ना काही समस्या आपल्याला उद्भवत आहेत. कारण की शासनाला 6 महिन्याचा कालावधी होता, तो आपण 5 महिने करायसाठी भाग पाडला आणि पुढे सुद्धा या संदर्भात आपण पाठपुरावा करणार आहोत. याचाच एक भाग म्हणून आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांनी राज्यव्यापी आंदोलन दौऱ्याचं म्हणजे नियोजन दौरा आहे, त्याचं एक आयोजन केलेलं आहे. मी तो दौरा तुमच्यासमोर वाचून देण्याचा प्रयत्न करतोय. हरिभक्त तुकाराम बाबा महाराज दिनांक 7 जून 2025 पासून हे राज्यव्यापी दौऱ्यावर निघणार आहेत. यामध्ये कुठकुठले जिल्हे असतील याची इत्थंभूत माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी प्रशिक्षणार्थ्यांना हात जोडून विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की आपल्याला भेटलेले मार्गदर्शक हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचं नेतृत्व बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील, त्यांचं नेतृत्व हरिभाऊ राठोड सर असतील, त्यांचं नेतृत्व माननीय आदरणीय अनुप चव्हाण सर असतील, या चारही मार्गदर्शकांचं नेतृत्व आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना लाभत आहे. हे आपलं सर्वात मोठं सौभाग्य आहे. या संधीचं सोनं करता येणं आपल्या हातात आता सोपवण्यात आलेलं आहे की प्रशिक्षणार्थ्यांनी कुठंही बोलवा, आम्ही यायला तयार आहे. म्हणून पुणे येथे काहीतरी प्रशिक्षणार्थ्यांना अडचण झालेली आहे, ती त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी आपल्या कानी घातलेली आहे. परंतु याचाच एक भाग म्हणून मध्ये मध्ये सांगलीवरून जात असताना जी काही गावं, जी काही आस्थापना, जी काही जिल्ह्याची ठिकाणं लागतील त्या जिल्ह्यातून आदरणीय हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज हे आपला दौरा करणार आहेत. यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या समस्या, आपल्या व्यथा, आपले प्रश्न, आपल्या अडचणी ज्या काही असतील ह्या लेखी स्वरूपात असतील, तोंडी स्वरूपात असतील, आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांना सांगणे आपलं आद्य कर्तव्य समजावे, जेणेकरून आपले मार्गदर्शक जे मंडळी आहे ती त्यावर काहीतरी तोडगा काढेल आणि या तोडग्यावरून आपल्याला विविध माध्यमातून, विविध स्तरातून जी काही मदत होईल ती मदत आपल्याला या मार्गदर्शक मंडळीकडून आपल्याला करून घ्यायची आहे आणि आपलं काम सोपं करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण या दौऱ्याबद्दल थोडं मी जे वाचून दाखवतो ते तुम्ही शांततेनं ऐकावं, जेणेकरून आपला जिल्हा, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या गावावरून जर तुकाराम बाबा जात असतील तर त्यांना भेटणं आपलं कर्तव्य नाही का? ज्या माणसाने, ज्या मार्गदर्शकांनी आपल्यासाठी वेळोवेळी हाल अपेष्टा सहन करून, काबाड कष्ट करून जी काही मेहनत घेतली, त्या मेहनतीचं फळ त्यांना हेच देऊ का आपण? त्यांना साधी भेट सुद्धा घेणं आपलं कर्तव्य नाही का? आपला प्रश्न नाही का? का आपले प्रशिक्षणार्थींचे प्रश्न संपले? त्या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी जे आपल्या मार्गदर्शकांपैकी एक असलेले हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचा दौरा आहे, हा दौरा मी आपल्यासमोर म्हणजे माहिती मांडण्याचा प्रयत्न करतोय की 7 जून 2025 रोजी, 7 जून 2025 पासून म्हणजे गेली कालची तारीख, हा मेसेज तेव्हा तयार करण्यात आलेला आहे आणि या दौऱ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये दौऱ्याचा उद्देश सांगण्यात आलेला आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांची भेट घेणे, प्रशिक्षणार्थींचे महत्त्वाचे प्रश्न, अडचणी, पुढील अपेक्षा व सूचना जाणून घेणे हा यामागचा सर्वात मोठा हेतू आहे, उद्देश आहे. प्रशिक्षणार्थाच्या प्रभावाचा आढावा घेणे व आवश्यक सुधारणा करणे, तत्वज्ञान प्रचार, समाज प्रबोधन व नेतृत्व विकास याबाबत मार्गदर्शन करणार आहेत हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज. स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधून भविष्यातील उपक्रमांचे नियोजन. स्थानिक कार्यकर्ते म्हणजे आपले प्रशिक्षणार्थी, मग ते पदाधिकारी असो नसो, प्रशिक्षणार्थी आहे म्हणजे तो आपला कार्यकर्ता आहे, आपला महत्वाचा एक भाग आहे, महत्वाचा घटक आहे. या घटकाची सुद्धा जबाबदारी आहे की जो आपला मार्गदर्शक आहे, जे आपले मार्गदर्शक आहेत यांना आपल्या समस्या सांगणे व त्यावर त्यांचं शंका निरसन करणं किंवा त्यामधून काहीतरी मार्ग काढणे. स्थानिक कार्यकर्त्याशी संवाद साधून म्हणजे तुम्हाला नेमक्या काय अडचणी आहेत, तुमच्या आस्थापनापासून तुम्हाला काय त्रास आहे, हजेरीचा परिपत्रक कोणी पाठवते की नाही, हजेरीचा अहवाल कोणी पाठवते की नाही, या सर्वांची माहिती तुकाराम बाबा महाराज या दौऱ्यानिमित्त घेणार आहेत. नाशिक भेटीदरम्यान युवा प्रश्नांवर विशेष चर्चा. नाशिकला जेव्हा तुकाराम बाबा पोहोचतील त्यावेळेस विशेष चर्चा व उपाययोजना त्यावर काय करता येतील त्या समस्यावर यावर विचार विनिमय होणार आहे, चर्चासत्र होणार आहे. प्रवासाचा तपशील दिलेला आहे. रात्री 1 वाजता तासगाव येथून प्रस्थान होणार आहे आदरणीय तुकाराम बाबा महाराज.
2:30 वाजता पलूस मार्गे समोर जातील. 4:30 वाजता कराड येथे लघुविराम असणार आहे त्यांचा, म्हणजे थोडीशी विश्रांती घेतील. सकाळी 7 वाजता, म्हणजे हे सर्व पहाटेच्या घटना आहेत. सकाळी 7 वाजता सातारा येथे थांबा व स्वागत. जे साताऱ्यातली टीम आहे, प्रशिक्षणार्थी आहेत, हे यांनी स्वागताचं आयोजन केलेलं आहे. ते आयोजन होणार आहे. महाराज ते स्वागत त्यांचं स्वीकारतील आणि पुढील आपला कार्यक्रम सकाळी पुणे चिंचवड येथे मुक्कामासाठी निघतील. 9 जूनला सकाळी नाशिक येथे भेट व संवाद होणार आहे. नाशिक येथे भेट व संवाद म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांना नाशिकमध्ये काय काय अडचणी आहेत, जिल्ह्यातल्या अडचणी काय आहेत, तालुक्यातल्या अडचणी काय आहेत, ग्राम पातळीवरच्या काय अडचणी आहेत, याचा सुद्धा महत्वाचा आढावा या भेटीदरम्यान संवाद होणार आहे. नंतर 10 जूनला पुणे येथे परतीचा प्रवास, पुण्यावरून परतीचा प्रवास महाराज करतील. विशेष सूचना देण्यात आलेली आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी बाबांना भेटून आपल्या समस्या सांगाव्या व त्यावर कसा काय तोडगा काढता येईल याच्याबद्दल चर्चासत्र आयोजित करायचं आहे. तर मित्रांनो, परत एकदा मला हा कार्यक्रम दौरा जो आहे हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहूनच दिला आहे, तो आपण पाहू शकता. ज्या ज्या ठिकाणी तुकाराम बाबा महाराज हे आपलं म्हणजे दौऱ्याच्या माध्यमातून ज्या ज्या गावावरून जात असतील तर त्यांचा संपर्क क्रमांक सुद्धा मी खाली <clears throat> लिहून देत आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून नोट करून घ्या. आणि तुकाराम बाबा महाराज हे नेमके सध्या कुठे आहेत, त्यांची म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे, जेणेकरून तुम्ही तिथं जाणार आणि तुकाराम बाबा समोर निघून जाणार, म्हणून ह्यासाठी मी बाबांचा नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या खाली मी दिलेला आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक म्हणजे हे करावा, त्याचा नोट करून घ्यायची आणि बाबांना आपले प्रश्न सांगायचे आहेत. तर अशा पद्धतीचा दौरा महाराजांनी आता आयोजित केलेला आहे. तर महाराजांना आपल्या जे काही समस्या असतील त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांनी खरोखर पुढे येण्याची गरज आहे. मित्रांनो, आज 5 महिने होण्यासाठी काही अवधी शिल्लक आहे. शिक्षक प्रशिक्षणार्थी असतील त्यांना 1 जुलै जॉईनिंगची डेट मिळणार असं कोणी ठामपणे सांगू शकते का, सांगा मला. मग 1 जुलै, शाळा 26 जून पासून सुरू होणार आहे, जॉईनिंग आपल्याला 1 जुलै पासून मिळणार आहे. मिळणार की नाही मिळणार, कारण की 28 तारखेला VC झाली, 28 मध्ये सांगितलं की ग्रामपंचायतवर स्थगिती.